प्रदीप चंद्र लेखेव वर्दिष्य विश्ववंदिता शासिनोचे शेषा मुद्रा भद्रा राजते मुद्रा छत्रपती शिवरायांना नमस्कार. मी काव्या वैशाख कृष्णा खांडेभराड. माझा विषय आजची जो आजचा सुरुवात. तुमचं माहेर सिंदखेड राजा विदर्भात, तुमचं सासर वेरूळ मराठवाड्यात, तुमचं आयुष्य गेलं पुण्यात पश्चिम महाराष्ट्रात. तुमच्या आयुष्याचं उत्तरार्ध म्हणजे रायगड अर्थात कोकणात. मासाहेब, तुमचं आयुष्य आमच्यासाठी प्रचंड प्रेरणादायी आहे. मासाहेब, आजकालच्या पोरांना कधी प्रश्न विचारला जातो की मासाहेब जिजाऊंचा जन्मदिवस कधी असतो, तर आमचे पोरं एकमेकांच्या तोंडाकडे पाहायला लागतात. पण खऱ्या खुऱ्या इतिहासात खरे खरे लिअर हिरो घडवणाऱ्या मासाहेब, तुमचा जन्मदिवस आमच्या पोरांना माहित असतो. स्वराज्याला छत्रपती शिवराय मिळाले फक्त आणि फक्त तुमच्या आशीर्वादाने. मासाहेब, हे स्वराज्य साकारण्यासाठी प्रत्येकाने आपलं रक्त सांडले आणि घडायला, लढायला, प्रवृत्त व्हायला गरज असते मासाहेब फक्त आणि फक्त तुमची. आजची स्त्री मुलाचा गुणवत्ता यावी, चांगला क्रमांक यावा, नोकरी मिळावी, निवडणूक जिंकावी, यासाठी यज्ञ, होम, हवन, नमाज, तपास करताना मिळतात. या राज्यातही, या देशातही, त्या जगाच्या पाठीवर आदर्श माता म्हणून तुम्ही आमच्या काळजात आहात. मंदिरं दिसत नाहीये, मंदिर म्हणाला धीर देणार ते मंदिर आज मंदिर आले, उघडले मंदिर आले. जिकडे तिकडे पब, डान्स, फातर सुसाट झालाय. माझे रायगड, माझे प्रतापगड, त्याच्यावर रक्त सांडलंय माझ्या बाळाच्या अफजल खानाला मारताना. त्याच रायगडावर आज मोठं मोठं पार्ट होत आहे. राष्ट्रमातेचं आहे का? असला समाज साहेब शिकताय नाही. काय करताय तुम्ही ते? सोनोग्राफी करा डॉक्टर. पहिली मुलगी आहे, दुसरी मुलगी नकोय म्हणून शिकण्याची हत्या करता. अरे कसले शिकलेले, पीएचडी झालेले तुम्ही, तुम्हाला दुसरी मुलगी नकोय म्हणून सिगुणांची हत्या करता. तुम्हाला सांगते, तो घरचा दीपक आहे तो ती पंथी आहे, तो घरचा दीपक आहे तो ती पंथी आहे. कशाला मारता तू मुलींना? जेव्हा मासाहेब जिजाऊ नसत्या तर मिळाले असते काय शुभ आपल्याला? नाही ना. म्हणूनच म्हणायचं नसतं, झाशीच्या राणीचा देश, अहिल्याबाईंचा देश, मातृत्व जिजाऊ, कर्तृत्व अहिल्या असं म्हणतात आणि मोठ्या मोठ्या जयंत्या साजऱ्या करतात. आई वडिलांना जेव्हा खऱ्या आधाराची गरज असते, मुलगा त्यांना वृद्धाश्रमाची वाट दाखवतो. मी कुठेतरी ऐकलेलं आहे, मी कुठेतरी ऐकलेलं आहे, मुली कुठे कधी आई वडील सांभाळायला असते, वृद्धाश्रम निघालेच असते. खरं आहे काय? नाही. मी इथे म्हणते, मी इथे म्हणते, सुनेने स- कधी सासू सासरे नीट सांभाळले असते तर वृद्धाश्रम निघालेच नसते. मातांनो, तुम्हाला खरंच वाटत असेल की माझा मुलगा शुभ व्हावा, तर तुम्ही तुमच्या दिल जिजाऊ जाग केलं पाहिजे आणि आपणच म्हणायला पाहिजे की आपण जिजाऊच्या मुली आहे आणि माझं मागं म्हणायला पाहिजे, महाराष्ट्राची वाघीण मी, महाराष्ट्राची वाघीण मी, भगव्याची रक्षक आहे, भगव्याची रक्षक आहे. दुबळी समजू नका मला, दुबळी समजू नका मला, जिजाऊची मी लेक आहे, जिजाऊची मी लेक आहे. मग तो कुठं जाऊन तुझं मुलगा शुभ होईल. जलाबाईतली ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञान झाला, जलाबाईतली ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञान झाला, जलाबाईतली पत्ती कळाली तो सीतेचा राम झाला, जलाबाईतली पत्ती कळाली तो सीतेचा राम झाला, आणि जलाबाईतली आई कळाली, जलाबाईतली आई कळाली तो जिजाऊचा शुभ झाला, तो जिजाऊ शुभ झाला. सर्वांनी एकदा सोबत घोषणा करायचे, आप आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्री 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 श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती संभाजी महाराज के. आमचं तुमचं नातं काय? आमचं तुमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद.
चिमुकल्या जिजाऊच्या लेकींसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या एकदा. यानंतर प्रांजली प्रशांत जाधव, यानंतर शारदा संतोष शिंदे, यानंतर बाकीचे जे नवोदित वक्ते आहेत त्यांनी तयार राहायचं आहे. प्रांजली प्रशांत जाधव, शाहीर गोपीचंद बरसले, कल्याण देशमुख, काव्या कृष्णा खांदे बराड, ज्ञानेश्वर महाराज सोळंके, मुस्कान भवानीवाले, गायत्री दिलीप जाधव, रजत उगले, शारदा संतोष शिंदे, शिराळा परभणी.
प्रथम सगळ्यांना माझा सप्रेम जय जिजाऊ. भूमी महाराष्ट्राची संत महात्म्यांची खाण आहे. शर्थीने लढला, इतिहास घडला, त्यांनाच इथे बहुमान आहे. असून नारी किमया भारी, कर्तृत्वाची शान, राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांना पहिला माझा प्रणाम, पहिला माझा प्रणाम.
तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध, ज्यांनी या महाराष्ट्राला प्रबोधनाचं सिंचन केलं ते जगद्गुरु श्री तुकोबाराय, जिच्या कुशीमध्ये या महाराष्ट्राचं नेतृत्व घडलं आणि वाढलं ते या विश्वातलं सर्वात आदर्श मातृत्व राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, ज्यांनी आपल्याला स्वतःची अस्मिता आणि अस्तित्वाचा शोध करून दिला ते छत्रपती शिवाजी महाराज आणि या महाराष्ट्राचा सर्वात पहिला युवराज संस्कृत पंडित शास्त्रवीर संभाजीराजे, ज्यांनी आपल्याला अज्ञानाच्या अंधकारातून बाहेर काढून ज्ञानाचा प्रकाश दाखवला त्या क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, राष्ट्रपिता ज्योतिबा फुले हे फुले दाम्पत्य आरक्षणाचा हक्क मिळवून देणारे राजा आदी कृषी म्हणजेच राजश्री शाहू महाराज आणि या सर्वांच्या स्वप्नांना भारतीय राज्यघटनेत अंतर्भूत करून आपल्याला मूलभूत हक्क आणि अधिकार मिळवून देणारे बुद्धी सम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच ज्या ज्या महान मानवांनी आणि महान स्त्रियांनी त्याग दिला, योगदान दिलं त्या सर्व महान मानवांना आणि महान स्त्रियांना मी प्रथम अभिवादन करते. तसेच विचार मंचावर उपस्थित मान्यवर मंडळी आणि माझ्यासमोर असलेल्या माझ्या मान्यवर विचारवंतांनो, मी शारदा संतोष शिंदे तुमच्या समोर शिवरायांचे गुणगान करण्यासाठी उभी आहे. ते आपण शांतपणे ऐकून घ्यावे ही मी तुम्हाला विनंती करते. क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. स्वराज्य उभारून शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने न्याय देणारा पहिला कल्याणकारी राजा म्हणजेच छत्रपती शिवराय. दूरदृष्टीच्या शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांसाठी कल्याणकारी पावले तर उचललीच, परंतु संकटांनी त्रस्त शेतकऱ्यांना सारामाफी देऊन जनतेला करमुक्त केले. शेतकऱ्यांच्या मिरचीच्या देठालाही धक्का लागू न देणारा विश्ववंदनीय राजा म्हणजे छत्रपती शिवराय. अशा विश्ववंदनीय राजाला माझा त्रिवार मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. पावनभूमी महाराष्ट्राची देते पराक्रमाची साक्ष, पावनभूमी महाराष्ट्राची देते पराक्रमाची साक्ष. शूर योद्धे येथेच झाले कर्तव्यशाली अन दक्ष, शूर योद्धे येथेच झाले कर्तव्यशाली अन दक्ष. संस्कार त्या जिजाऊंचे शिवबात उतरले, संस्कार त्या जिजाऊंचे शिवबात उतरले. म्हणूनच भोसले घराणे आज इतिहासात प्रगटले, म्हणूनच भोसले घराणे आज इतिहासात प्रगटले. जेव्हा शिवराय हे आठ वर्षाचे होते तेव्हा त्यांना घोड्यावरून स्वारी शिकवली जात होती आणि स्वारी शिकत असताना रस्त्यामध्ये दगड आडवा आला. शिवराय खाली पडले. मावळे त्यांना उचलण्यासाठी जात होते तेव्हा जिजाऊ म्हणाल्या, थांबा, कुणीही हात लावणार नाही. मावळे जागेवरती उभे राहिले.
जागेवरती उभे राहिले. शिवराय स्वतःच्या पायावर धडपडत उभे राहिले आणि मासाहेबांजवळ गेले व मासाहेबांना म्हणाले, मासाहेब, आम्हाला वाईट या गोष्टीचं वाटत नाही की
यानंतर मी आमंत्रित करते हर्षिका विनोद बोरे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुकळी.
जय जिजाऊ, जय शिवराय.
हर्षिका विनोद बोरे. वेदिका प्रमोद बगले, अकोला. प्रांजल निलेश निंबाळकर. यानंतर प्रांजली प्रशांत जाधव तयार राहाल. शाहीर गोपीचंद बरसले, कल्याण देशमुख, ज्ञानेश्वर महाराज सोळंके, मुस्कान भवानीवाले, गायत्री दिलीप जाधव, रजत उगले. प्रत्येक नवे नवोदित वक्त्यासाठी सूचना आहे की त्यांनी आपलं भाषण हे तीन मिनिटातच कंप्लीट करावं. प्रांजल निलेश निंबाळकर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मासरूळ.
देहुती प्रमोद.
देहोती प्रमोद बगले, अकोला.
सारा हिंदुस्तान गुलामगिरीच्या विळख्यात होता. जवळपास चारशे वर्ष अन्याय, अत्याचार आणि दहशतीचे साम्राज्य होते. अशा काळा काळोख अंधारात एक ठिणगी उडाली आणि ती ठिणगी म्हणजे जिजाऊ. लखोजी जाधव आणि म्हाळसाबाई यांची ती पराक्रमी कन्या. तिला पती म्हणून साथ लाभली ती शहाजीराजे भोसले यांची. अशा वीरमाता, राजमाता, राष्ट्रमाता जिजाऊंना मी देहुती प्रमोद बगले मानाचा त्रिवार मुजरा करते. मित्रांनो, जिजाऊ आऊसाहेब, राजमाता जिजाऊ आऊसाहेब हे शाहू हे शहाजी राजे आणि शिवाजी महाराजांना सावधपणे प्रेरणा देत राहिल्या. मग परमानंद देवीच्या तोंडाचे उद्गार मांडत असताना असे लिहितात की शहाजी महाराजांचे पत्नी जिजू या पृथ्वी तलावर जागृत आहे, म्हणजे आपले सर्व अस्तित्व या जागृतीच्या आव्हान स्पर्शा जागृती ही स्वराज्य स्थापनेच्या ध्यासामुळे.